नेमका कोण कुणाला बांबू लावले कारण संजय राऊत यांनी ज्या पद्धतीने टीका केली शिवसेनेला के संजय राऊतला सकाळचा भोंगा बोत बोललं जातं हेच अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे का सकाळी दहा वाजले का तो मिलचा भोंगा वाजतो ना तसा हा भोंगा वाजत असतो आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी जे काही बांबूचं उदाहरण दिलं होतं ते इतर माध्यमातून होतं पण ह्यांना ते टोचलं खऱ्या अर्थानं आम्हाला बांबू लावायची कुणाची ताकद नाही हे आम्ही वारंवार सिद्ध केलेलं आहे म्हणून खऱ्या अर्थानं काँग्रेसने आणि रा राष्ट्रवादी शरद पवारांचे पक्षाने या उ उभट्या गटाला लावलेला मोठा बांबू आहे आणि त्या बांबूचा त्रास यांना होत असल्यामुळं आता हे आरडत फिरत आहेत बोमलत फिरत आहेत परंतु तो बांबू आता यान यान जो लावला आहे तो कधी निघणार नाही असं एकंदरीत चिन्ह आहे सर आ... अर्बन नक्षल बद्दल जी माहिती समोर येते त्यामध्ये आता नोटीस पाठवण्यात आली मुख्यमंत्र्यांना सरोदेकडून काय म्हणतात सरोदेला काय माहिती आहे नक्षलवादाबद्दल कधीतरी असं जर नोटिसी जे पाठवतायत लीगली लिगली नोटिस त्याला कवडीची किंमत नाही आहे त्या नोटिसीला परंतु जर पाहायचं असेल तर त्या नक्षलीस भागामध्ये जाऊन बघा ना नक्षलीसची जी संघटना आहे ती कशी काम करते काय करते त्यांचे कलेक्टर कसे असतात त्यांचे मुख्यमंत्री काय असतात हे काय विषय माहिती आहे यांना एक सरकारच्या पॅरलानं सरकार, चा सरकार चालवण्याची ताकद ते नक्षलिस्ट ठेवतायत आणि ते ताकद तोडायचं काम सरकार करतायत त्यावेळेला त्यांना सपोर्ट केला पाहिजे या एन जी ओच्या माध्यमात असेल का अनेक इतर माध्यमातून असेल ते नक्षलिस्ट आज अनेक ठिकाणी सापडत आहेत त्यांना पकडले सुद्धा गेलेलं आहे म्हणून या विषयाला राजकारणाचा मुलामान देता याला सिरियसली पाहिलं पाहिजे अनेकांचे जे जीव गेले जे जी पोलीस बांधव आहेत जे त्याच्या चकमकीमध्ये मारल्या जातात त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होतात अशा वेळेला ह्या गोष्टीकडे राजकारणाच्या दृष्टिकोन जे पाहतायत त्यांना मी सांगेल जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर एकदा जा त्या पोलिसांकडून विचारा की काय माहिती याच्याबद्दलची उगाच एखाद्याला नोटीस पाठवून आपण काहीतरी वेगळं करतोय हा जो आविर्भाव तुम्ही करतायत मला वाटतं हे सगळ्यात मोठी चूक आहे आणि ही महाराष्ट्रात नाही तर देशासाठी सुद्धा घातक आहे अशा वेळेला जे रा, सत्ताधारी आहेत किंवा जे सरकार काम करते त्या त्या पा पोलिसाला आपण पाठबळ देणं हे आपलं काम असलं पाहिजे पुण्यात नव्याने पुन्हा एका ड्रग्ज घेताना तरुण तरुणी पाहताना मिळतात आणि याच संदर्भात सुषमा अंधारे असतील सुषमा अंधारे या संज यांना शंभुराज देसाई यांवरती अनेक आरोप लावताना पाहायला मिळतात अहो हे आरोप करणाऱ्याला आम्ही कवडीची किंमत देत नाही परंतु ड्रग्ज हे हा हे प्रकार इथं वाढू नये यासाठी सरकार जरूर काळजी घेत आहे तुम्ही गेल्या तीन महिन्याचा जर आलेख पाहिला तर अनेक ड्रग्सच्या ठिकाणी छापे टाकलेले आहेत जे लोक ड्रग्स सप्लाय करतात पहिलं सेंटर त्यांनी पंजाबला केलं होतं दुसरं सेंटर आता महाराष्ट्राला करायच्या मनस्थितीत ते आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई हे सरकार कडक करा पदे करायला सुरुवात केलेली आहे किंवा करत आहे त्याला खऱ्या अर्थानं एक वेगळा महाराष्ट्र ज्यांना घडवायचा आहे त्यांच्या मनसोबे कधी पूर्ण होणार नाही आणि हे ड्रग्स माफी लवकरच तुम्हाला सर्वजण जेलमध्ये असलेले पाहायला मिळतील